नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र. आज पोर्ट ब्लेअरचीच ट्रिप होती. पहिल्यांदा चाथम सॉ मिल पाहायला गेलो, पण दुर्दैवानं रविवार असल्यामुळं ती बंद होती. पण वॉचमन सांगत होता की ही मिल आशियातली सर्वात मोठी सॉ मिल आहे. ही सरकारी मिल आहे. इथं मशीनद्वारा लाकूड कापलं जातं. आधुनिक मशीनद्वारा कापलं जाणारं लाकूड पाहणं मोठं गमतीशीर आहे. पण काय करणार, आमच्या नशिबात नसल्यामुळं ते आम्ही पाहू शकलो नाही. तिथून पुढे सेल्युलर जेल पाहायला गेलो. अंदमानला येण्याचं ते फार मोठं आकर्षण होतं, जिथं सावरकर आणि अन्य स्वातंत्र्य सैनिकांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. सेल्युलर जेल याला राष्ट्रीय स्मारक म्हणून मान्यता मिळाली ती 11 फेब्रुवारी 1979ला, पंतप्रधान मोरारजी देसाईंच्या काळात. त्यावेळी अनेक स्वातंत्र्य सैनिक तिथं उपस्थित होते. हे सर्व आमचा गाईड आम्हाला सांगत होता. सेल्युलर जेलचं एक मॉडेल तिथं उभं केलेलं आहे. 7 भिंतींचं हे मॉडेल आहे, पण त्याचं वैशिष्ट्य म्हणजे भिंतींची तोंडं एकमेकांच्या विरुद्ध दिशेला आहेत की ज्यामुळं कैद्यांना कुणाचंही तोंड दिसू नये. एखाद्या भागाच्या खिडक्या जिथं आहेत त्याच्या समोरच्या बाजूला मोठी भिंत आहे. आज ह्या जेलमधल्या 7 विभागांपैकी 3 विभाग, फाशीघर, कोलू ओढून तेल काढणं आणि शिक्षेचं स्टँड हे फक्त इंग्रजांच्या काळात जसे होते तसेच आहेत. ह्या क्रांतीवीरांसाठी एक ज्योत सतत जळत असते. ती पाहिल्यानंतर मन खूप भरून आलं. जेलच्या अंगणातच एक वेदीस्तंभ आहे. यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांना ठेवलं होतं ती खोली पाहायला गेलो. 13 बाय 7ची ती खोली, एकच छोटी खिडकी हवा येण्यासाठी. त्या खोलीत सावरकरांचा एक फोटो लावलेला आहे. त्या फोटोपुढे नतमस्तक झालो. इतर कैद्यांच्या खोलीला एकच दार, पण सावरकरांच्या खोलीला 2 दारे. का तर ते पळून जातील ही भीती इंग्रज सरकारच्या मनात होती.
कडी कुलपंसुद्धा खूप मोठी मोठी लावलेली आहेत याला. भिंतींच्या आरपार लाईट आणि म्युझिक शोमुळं भिंतीला रंगरंगोटी झालेली दिसली. लाईट पण होते, परंतु त्या काळात सर्वत्र अंधार. संध्याकाळी 5 वाजल्यापासून कैद्यांना खोलीत डांबलं जायचं. एकच भांडं पाणी पिण्यासाठी भरून आणायचे. मलमूत्र विसर्जन त्याच खोलीत केलं जाई आणि सकाळी खोली साफ करायची. सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असायची. कसे दिवस ह्या स्वातंत्र्य सैनिकांनी काढले असतील हे त्यांचं त्यांनाच माहीत. ह्या जेलचे प्रसिद्ध जेलर मिस्टर बैरींचे कार्यालय आज नेताजी गॅलरी म्हणून विकसित केलेले आहे. तिथे नेताजींचे फोटो एका मोठ्या भिंतीवर रंगवलेले आहेत. संपूर्ण मोठ्या भिंतीवर सावरकर आणि नेताजी यांचे फोटो आहेत. एका ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो कमला काव्यासहित लावलेला आहे. नेताजींनी अंदमानला शहीद आणि निकोबारला स्वराज्य अशी नावं दिलेली आहेत. 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस इथं आले होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून जे क्रांतिकारक इथे आले होते त्यांच्या नावाची सूची आणि फोटो पण लावलेले आहेत. राष्ट्रपती R. K. Narayan यांच्या शुभ हस्ते 1997मध्ये या गॅलरीचं अनावरण झालं. तसंच ज्या क्रांतिकारकांनी आपलं संपूर्ण आयुष्य सेल्युलर जेलमध्ये काढलं त्यांचे पुतळे पण या ठिकाणी आहेत. जेल गेटच्या जवळच वीर सावरकर पार्क आहे. तिथं सावरकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. हे सर्व बघितल्यानंतर आपण त्या ठिकाणी नतमस्तक झालो नाही तरच नवल. अश्रुपूर्ण नेत्रांनी श्रद्धांजली देऊनच आम्ही सेल्युलर जेलचा निरोप घेतला. नौसेनेतर्फे समुद्रिका हा प्रकल्प विकसित केला आहे. इथं समुद्रातील संपत्तीचं प्रदर्शन आहे. शेलचे विभिन्न प्रकार पाहायला मिळतात. माशांचे प्रकार, प्रवाळ, शंख शिंपले तसंच मगरीचं मोठे मॉडेल इथं ठेवलेलं आहे. धातूच्या काही मूर्ती आणि मूळ आदिवासींचे फोटो वगैरे पाहून मन उल्हसित होतं. मरीना पार्क पाहून पुढे सायन्स सेंटर पाहायला गेलो. विज्ञानावर आधारित अनेक खेळांचे आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. छोटे छोटे खेळ लहान मोठ्या प्रवाशांचं मन वेधून घेतात आणि आपणही हे खेळ खेळण्यात मग्न होतो. इथली मुख्य विशेषता ही आहे की हे सर्व खेळ सायन्स इंजिनियर्सनी थोरा मोठ्यांना खेळता येतील असे बनवलेले आहेत. मधून मधून गाईड आपल्याला माहिती देतात, त्यामुळं खूपच मजा येते. लहान होऊन हे छोटे छोटे खेळ खेळण्यात 2 तास कसे गेले ते कळलंच नाही.
जोगदास पार्क पाहून कार्बाईन कोव समुद्रकिनारा आम्ही पाहायला गेलो. इथं प्रत्यक्ष समुद्रात जाऊन स्नान करता येतं. समुद्राचा स्वच्छ किनारा पाहून मन प्रसन्न झालं. स्वच्छता हा इथला गुण प्रकर्षाने जाणवला. जोगदास जॉगिंग पार्क आहे. तिथून विमानतळाचं दर्शन होतं. संध्याकाळची वेळ असल्याने सर्व विमानतळ निरनिराळ्या लाईटनी सजवलं होतं. मुंबईच्या मानाने छोटं असलेलं विमानतळ आकर्षक दिसत होतं. तिथून गांधी पार्क पाहून खरेदीसाठी दुकानात शिरलो. मोत्यांच्या माळा, इयररिंग्स, पोवळ्यांच्या माळा, शंखशिंपल्यांपासून बनवलेल्या अनेक वस्तू, कोरल्सपासून बनवलेल्या वस्तू, गळ्यातले, कानातले सेट पाहून आणि खरेदी करून परत फिरण्यास खूपच उशीर झाला. कारण इथे अंधार लवकर पडतो, त्यामुळे खूप रात्र झाल्यासारखी वाटली. सर्वांची खरेदी पाहून आनंद वाटला. आजचा दिवस हा अंदमानमधला शेवटचा दिवस होता. सकाळीच परत फिरायचं होतं. सकाळी 7लाच विमान होतं, त्यामुळे सर्व तयारी करून झोपलो आम्ही. सकाळी 6 वाजता विमानतळावर पोहोचलो. 7:02 विमान सुटलं. पुन्हा चेन्नईला आलो आणि चेन्नईहून मुंबईला, नंतर कल्याणला येऊन या नयनरम्य राष्ट्रीय तीर्थक्षेत्राच्या सहलीची सांगता झाली.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.